मंगाए थे तो सब मैं बहुत परेशान हूँ इस चीज से। तो
हे विकास, मेसेज आला.
और पांचवी चौथी
मेल आला.
अरे मेल कशाला येईल, मेसेज आला का?
हा, हे तो मेसेज आहे तुमचा.
और ये ना
थांबा, ॲड होतो.
नमस्कार.
खराब नहीं होते बल्ब से, ठीक है ना? मैंने उगाया था घर
हे बबनला पाठवलंय ना? पाठवलं ना?
हा बा, हे मोठं मत आहे.
तुला आला का मेसेज? प्रफुल भाऊ नमस्कार.
आणि जे वरती तपाचराच्या देवळात गेलं ना, तिथपर्यंत जाणार आहे. मस्त मोठं आहे.
हे का ही ही ब्राऊन वाली तुझी गाडी आहे. हेल्मेट आहे ना व्यवस्थित?
आतमध्ये
हा, त्या मग काय टेन्शन नाही.
जाताना गाडी आतमध्ये
केलं ना ग?
हो.
अरे तशी नाही.
नाही, बरोबर आहे. पैलवान गोड बोलून त्याला खाली पाडणार. लाज वाटते का तुला? असं बोलणार, लाज वाटते राम?
हम्म.
वयस्कर माणूस, तुझा बाप. काही फरक नाही.
आणि आपल्या जे के ताई नमस्कार. प्रफुल भाऊ आणि आपल्या कल्पनाताई, आपलं हार्दिक स्वागत आहे. कल्पनाताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अंजली ताई कुठे आहात? आलो मी बी आर सीमध्ये. अंधेरीला येणार आहे उद्या. तुम्ही अंधेरीलाच आहेत का सांगा. हा आहे बी आर सीचा गेट. आणि कल्पना ताईचं सपोर्टिंग कमेंट. अंजली ताई बोलत आहेत नमस्कार बाजीराव दादा. जे के ताई बोलत आहेत अंजली ताई नमस्कार. अंजली ताई बोलत आहे शुभ दुपार. आमचे विकास भाऊ बोलत आहे गुड आफ्टरनून. अंजली ताई बोलत आहे ज्योतिताई नमस्कार. आणि आमचे बंधुराज आलेले आहेत जय या आय डीने. आणि अंजली ताई बोलत आहेत कल्पनाताई नमस्कार. आणि कल्पनाताई बोलत आहे जय शिवराय. अंजलीताई बोलत आहे दादा संध्याकाळी मी रांगोळी जाते रांगोळी काढण्यासाठी. Okay okay.
हम्म, जयश्री ताई वहिनी घरी आहे. आणि हे आमचं इकडचं म्हणजे आज अ, चौथा दिवस आहे रांगोळी काढायला. ओके. स्वामी सेवाताई नमस्कार. अंजलीताई बोलतात सर्वांना श्री स्वामी समर्थ.
चला, गार्डन बंद व्हायचा टाइम झालाय. ए मित्रांनो, गार्डन बंद व्हायचा टाइम झालाय, चला निघा बाहेर. गार्डन बंद व्हायचा टाइम झाला, निघा बाहेर.
झाले का सर्वांचे जेवण? श्री स्वामी समर्थ. जे के ताई बोलत आहे कल्पनाताई नमस्कार. कल्पनाताई बोलत आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाजीराव दादा, सविता वहिनीला माझ्याकडून नमस्कार सांगा. हो अंजलीताई, बघा हे आमच्या इकडचं बी आर सीचं गार्डन. हो जेवण जेवण जे के ताई जेवण सकाळी झालेलं आहे. आणि कल्पनाताई बोलत आहे जय संविधान. अंजलीताई बोलत आहे दुपारचा खूप गरम होत आहे ना दादा. नाही हो, बघा ना हे एकदम हिरवळ गार्डन गार्डन. ज्योतिताई आपलं जेवण झालं का? कल्पनाताई बोलत आहे जय भीम जय शिवराय. ज्योतिताई बोलत आहे आपलं जेवण झालंय. तिकडे तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, आपलं कुली आणि मर्द पिक्चरची शूटिंग इकडे झालेली. हे समोर जी झाडी बिडी दिसते ना, चिल्ड्रन एज्युकेशन सोसायटी मानपूर. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि अंजलीताई बोलत आहे बाजीराव दादा जेवण झालं का? कल्पनाताई अजून हे सॉरी अंजलीताई अजून मला इकडे आतमध्ये एंट्री करायची आहे. मा माझं मटेरियल येणार आहे अं, भिवंडीवरून. भिवंडीला आता गाडी भरते, माणसं आली, थांबलो इकडं. आणि प्रफुल्ल भाऊ सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट आणि ज्योतिताई सपोर्टिंग कमेंट. गार्डन बंद व्हायचं हो. ॲक्च्युली ते सगळे कपल होते. अंजलीताई तो जो तिकडचा जो देखभाल करतो <laughs> तो ओळखतो मला. आता तुम्हाला गार्डनमध्ये कुणी दिसणार नाही हो का. हे जे कपल आहे ते पुढून चाललंय. इकडे आणखीन आहेत एक दोघे काढतायत त्यांना. इकडं सगळे बेवडे बिवडे येऊन बसतात ना. आणि जे के ताईचे सपोर्टिंग कमेंट, अंजलीताई रामकृष्ण सर्वांना रामकृष्ण हरी माऊली. जे के ताई, अंजलीताई आणि कल्पनाताई. ॲक्च्युली कसं आहे की लाईव्ह ह्या वेळेस नाही चालत, पण आपलं केलाय चालू.
अं, दीपाली दहा तोंडे, नमस्कार दहा तोंडे ताई. आणि इकडे फक्त आपलं आतमध्ये गेलं की खूप मोठा डोंगर आहे. ही झाडी दिसते का? ह्याच्या पाठीमागे जे दिसतंय ते पूर्ण डोंगर आहे बी आर सीचं. दीपाली ताई बोलत आहे, बाजीराव दादा नमस्कार. आणि आमच्या आशाताईचं आगमन झालंय. बाजीराव दादा नमस्कार. दीपाली ताईचं सपोर्टिंग कमेंट. आशाताई बोलत आहे लाईक डन. आणि विकास भाऊ बोलत आहेत नाईस पिक्चर. आणि कल्पनाताई बोलत आहे नमस्कार आशाताई. आशाताई बोलत आहे अंजलीताई नमस्कार. कल्पनाताई ए कल्पना हाय. अंजलीताई बोलत आहेत आशाताई नमस्कार. आणि I D Anjali दात पाढे, पा ड पाहिजे होतं, पाडे पाडे पाहिजे होतं, दात पाडे. हे पाडे झाले म्हणजे काहीतरी गणित शिकायला चाललेत. आठ नंबर लाईक डन, धन्यवाद. आणि अंजली ताई बोलत आहेत नमस्कार बाजीराव दादा. आणि साक्षी वाडीवान, साक्षीताई नमस्कार. वैद वैदवान, अच्छा, माझ्याकडून काही समजा प्रोनाऊन्स करायला चुकत असलं तर सॉरी. आणि जे के ताई सपोर्टिंग कमेंट. जे के ताई तुमची काय लाईव्ह व्ह्यू नसते काय, आजारी बिजारी आहेत की काय? आणि साक्षीताई बोलत आहे लाईक डन. अच्छा, राघू महिना होते गार्डनमध्ये. हो हो हो. बारक्या पोरांना काय एवढं हे करत नाही. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. अर्चना दातपाडे ताईची सपोर्टिंग कमेंट. मी लाईव्ह चालणार होते पण तुमची नाही हो, मी आपलं एक कसं आहे की आता चार पाच दिवस झाले होते, बोलले एक दहा पंधरा मिनिटाची घ्यायची आणि सोडून द्यायची. आता इकडं माकडं नाही, नाही तर दाखवले असते माकडं एवढे खतर. गजानन खोटे भाऊचं आगमन झाले. बाजीराव दादा नमस्कार. अं, आशाताई सपोर्टिंग कमेंट. आणि जे के ताई सपोर्टिंग कमेंट. अंजली ताई बोलत आहे बापरे केवढा मोठा हत्ती. अहो हे ह्याच आहे आपला तो राहुल शेवाळेच्या फंडमधून केलेलं गार्डन आहे. ॲक्च्युली ही जागा हडप होण्यापासून वाचली. ही पाठीमागे आहे ना बिल्डिंग दिसते, ही चिल्ड्रन होमची जागा होती पण ढापली. आता हे समोर तुम्हाला ब्लूवाले पत्रे दिसतात का झाडाच्या इकडे, इकडे ए सी पी ऑफिस होतं. अं, पोलिसांनी, मुंबई पोलिसांनी भाडं नाही दिलं तर रातोरात खाली करायला लावलं. कल्पनाताईचं सपोर्टिंग कमेंट, गजानन छोटे भाऊचं सपोर्टिंग कमेंट. आणि हे बी आर सीचं पहिलं आम्ही इकडे खेळायला यायचो. आतमध्ये मैदान आहे आणि निलगिरी म्हणून रेस्टॉरंट आहे. तेव्हा एवढं माहिती नव्हतं. तेव्हा फक्त आम्ही बघायचो की फुकट कसं खाऊन जाता येईल. आणि आमच्या वहिनी आलेल्या आहे, संगीता मिसाळ, नमस्कार. आणि जय भीम, जय भीम आले. स्वागत आहे आपल्या भाऊ. हे पहिलं गेट वगैरे एवढं काही नव्हतं. हे सव्वीस अकराच्या नंतर खूप काही बदल झाला इकडं. जय भीम भाऊ बोलताय. बाजूला दादा नमस्कार. अंजलीताई बोलत आहे, शुभ दुपार सर्वांना. आणि आशाताई बोलत आहे, प्रफुल्ल दादा नमस्कार. अजून एक चार मिनटं, त्याच्यानंतर इकडे आता जाण्यासाठी खूप हे स्ट्रगल आहे. मेल असल्याशिवाय किंवा हे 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 ते आतून हाकलून दिलेलं लवबर्ड हे हे चालले. जय भीम, जय भीम. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. दत्ता वाघमारे भाऊचं आगमन झाले. बाजीराव दादा नमस्कार. आजकालची मुलं किती सुशिक्षित आहेत बघू शकता. मुली पण सिगरेट पिण्याशिवाय काही करत नाही. बघा हातात सिगरेट. मेसेज कुणाचा हाईड होत आहे? कुणाचे तरी मेसेज हाईड होत आहेत भरपूर, पण मला पण दिसत नाहीत. सगळ्यांना एक साथ नमस्कार. शामराव डोकंफोडे आले. बाजीराव दादा नमस्कार. आणि जे के ताई आता जी रेड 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 ड्रेसमध्ये मुलगी दाखवली ती आतमध्ये बसली, गेला तिकडे हिरो तिथं सिगरेट पीत बसली. काय बोलायचं आता. आणि संतोष भाऊ यांचं आगमन झालंय. बाजीराव दादा येळकोट येळकोट जय मल्हार. आणि संगीता बोलत आहे, छान करता लाईव्ह. नाही, हे तर आपलं कसं आहे इथं हे <laughs> बघून बसलाय.
गाडी गेली. तेव्हा दिसला बघून आणि विकास झाडाच्या पाठी. कल्पनाताई नमस्कार. स्वामी सेवा. आणि हे अ, आपलं शामराव डोकपडे भाऊ विठ्ठल विठ्ठल किंवा असे शब्द आहेत ना, ते जास्त लिहिले की मग ते हाईड होतात. आणि शामराव डोकेफोडे भाऊ, जे के ताई. हो, टाकला सिगरेट बघितलं ना? <laughs> हे आता अ, इकडे आहेत बघा, हे बसलेले आहेत. लव्ह बर्डला बाहेर काढतात. आता मी आपलं बाहेर आलो, बोललो चला दाखवा. इथे पहिलं हे ए सी पीचं ऑफिस होतं. मुंबई पोलिसांनी भाडं नाही दिलं, काढून टाकलं. आणि असं काय बोलत आहे संतोष दादा नमस्कार. अंजली ताई बोलत आहे सविता वहिनी नमस्कार. मला तर काय सविताची कमेंट नाही दिसली हो. चेतनने मोबाईल घेतला आता. अंजली ताई बोलत आहे संतोष दादा नमस्कार. अंजली ताई बोलत आहे स सविता वहिनी जेवण झालं का आपलं? नाही नाही, सविता नाही आली लाईव्हला. हो, आता दिसलं. साहेब नमस्ते. बाजीराव दादांचा नमस्कार आणि शुभ दुपार. हे का हे मुलांना खेळ, हे का आता ते मगाशी कपल काढले हे गार्डनमध्ये मुलं आहेत, लहान मुलांना नाही काय करत का. ते कसं आहे माहिती आहे का, उगाचच काही होऊ नये म्हणून त्यांना काढलंय बाहेर. आणि श्यामलाल धोटे बोलत आहे सतीताई नमस्कार. आणि स्वाती बोलत आहे ओम नमः शिवाय. कल्पनाताई बोलत आहे भवानीताई नमस्कार. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि आशाताई बोलत आहे श्यामलाल दादा नमस्कार. आणि स्वाती बोलत आहे लहानबाई नमस्ते. मी तर सविता वहिनीकडून शिकते श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी माऊली. अंजलीताई बोलत आहे.
<laughs> आणि श्यामलाल धोटे भाऊ बोलत आहे, आशाताई नमस्कार, सव स्वातीची सपोर्टिंग कमेंट. आणि आशाताई हो, हे मी दाखवली ना लाईव्हमध्ये. असं नवीन काहीतरी दाखवा हो. तुम्ही नुसतं बसता आणि हे चालू आहे काहीतरी बोललं आणि तुम्ही अशी कमेंट केली. नवीन दाखवा काहीतरी नवीन. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे आदरणीय बाजीराव दादा नमस्कार. आणि अंजलीताई बोलत आहेत, वहिनी तुम्ही दादांना दिसत नाही. हो, का दिसत नाही त्याला पण कारण आहे अंजलीताई, तुम्हाला माहिती नसलं तर सांगतो. अं, सविताच्या माहेरचं आडनाव आंधळे. ते आंधळे लोक कुणाला दिसत नाहीत <laughs> म्हणून ते मला दिसत नाही. प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आशाताई नमस्कार आणि शुभ दुपार. आणि कल्पनाताई बोलत आहे, क्रांतिकारी जय भीम प्रफुल्लजी. सविताचं आगमन झालेलं आहे. माऊली माऊली. आणि आशाताई बोलत आहे, सविताताई नमस्कार. हे हा व्ह्यू बघा आता. प्रफुल्ल भाऊ बोलते बोलत आहेत, आपकी दोस्त आपकी हमारी दोस्ती सुरों का साज है, आप जैसे दोस्त पर हमें नाज है, आप चाहे कुछ भी हो जाए जिंदगी में दोस्ती वैसे ही रहेगी जैसे आज है. धन्यवाद. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. संतू भाऊ बोलत आहे, आई तुळजाभवानी नमस्कार. प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, जब साथ बिताया वक्त याद आता है, मेरी पलकों पर आंसू छोड़ जाता है, कोई और मिल जाए तो हमें ना भूल जाना, दोस्ती का रिश्ता जिंदगी भर काम आता है. आणि सविता बोलत आहे, अंजलीताई नमस्ते. आणि अंजलीताई बोलत आहेत, वहिनी नमस्कार. कल्पनाताई बोलत आहेत, परत एकदा क्रांतिकारी जय भीम. प्रफुल्लजी, प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, क्रांतिकारी जय भीम. कल्पनाजी. आणि हे असं असतं बघा, लाईव्ह मी घेतो नाही तर ह्या ह्या लाईव्हला दोन कपल झाले असते का नाही, एक कल्पनाताई आणि प्रफुल्ल भाऊ. हे नातं. आणि अंजलीताई बोलत आहे, संतोष दादा नमस्कार. आणि सविता बोलत आहे, यम है हम सब, यम है हम सबकी खबर रखते हैं, अपनी झलक सबसे अलग. साहेब जी वा, धन्यवाद. आणि बाबांनी नाईस हे केलेलं आहे. हम्म, बाजीराव दादा नवीन दाखवायला काही नाही, पण गावाकडचे लोक राहतात, पण लहान. अहो तसं नाही, तुमच्या इकडं हे का एका गावामध्ये शंभर ठिकाणं असतात, तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी दाखवू शकता ना. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, गीत की जरूरत महफिल में होती है, प्यार की जरूरत दिल में होती है, बिना दोस्त के अधूरी है जिंदगी, क्योंकि दोस्त की जरूरत हर पल में हर पल होती है.
आणि प्रफुल्ल भाऊ बोलता है, हर पल दोस्ती का इरादा है, आपसे अपनापन ही कुछ ज़्यादा है, आपसे साथ होंगे उम्र भर के लिए. आणि भरपूर कमेंट आहेत खाली. अं, <laughs> अंजलीताई बोलत आहे, आंधळे दादा तुम्ही आमच्या वहिनीला भडकू नका, विचारा तिला काय होतं ते. आणि जे के ताई हसतात, जे खरं आहे ते. प्रफुल्ल भाऊचे शायरी है, जिंदगी हर पल कुछ खास नहीं होती है, फूलों की खुशबू पास नहीं होती, मिलना हमारे तकदीर में था वरना इतनी गौरी ए, इतनी प्यारी दोस्ती इत्तेफाक से नहीं होती है. आणि प्रफुल्ल भाऊ बोलता है, आपकी पल पलकों पर रह जाए कोई, आपकी सांसों पर नाम लिख जाए कोई, चलो वादा रहा भूल जाना हमें अगर हमसे अच्छा दोस्त मिल जाए कोई. आणि भरपूर आता हां, एक शेवटची कमेंट वाचतो आणि थांबतो आता. तू दूर है मुझसे पर पास भी है, तेरी कमी का एहसास भी है, दोस्त तो हमारे लाखों है इस जहां पर, पर तू प्यारा भी है और खास भी है. धन्यवाद, धन्यवाद. आणि आता मी सर्वांची रजा घेतो, बस झालं, कारण आता आमची माणसं ताटकळलेली आहेत. बघूया नंतर जर तीनच्या नंतर टाईम भेटला तर मग प्रभाकर भाऊची लाईव्ह घेणार आहे, पण इथे नाही, आज इकडे ते एक मंदिर आहे तिकडे जाऊन घेणार आहे. धन्यवाद सर्वांचे. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, तुम सदा मुस्कुराते रहो, ये तमन्ना है हमारी, हर दुआ में मांगी है बस खुशी तुम्हारी, तुम सारी दुनिया को दोस्त बनाकर देख लो, फिर भी महसूस करोगी कमी कमी हमारी. धन्यवाद. आणि जे के ताई बोलत आहे, सविता वहिनी नमस्कार, कल्पना ताईच्या सपोर्टिंग कमेंट संतोष भाऊ नमस्कार. कमेंटमध्ये काही चुकी काही नाही हो, काय का जे आपण घेतो उचलतो ना त्याच्यामध्ये असते चूक, पण आपण वाचताना नीट वाचायची असते, बाकी काही नाही. कारण जे टाईप जे जे लिहितात ना आता ते काही कमेंट बिमेंट करतात, अं, प्रत्येक खास असे काही शब्द जमत नाहीत त्याला न. आणि प्रफुल्ल भाऊ बोलताय, न जाने कहाँ कहाँ से आते हैं इतने तपस्वी लोग लाईव्ह में. हे जी भिंत दिसते ना बाउंड्री, हे बेगर होमसाठी, ही समोरची जागा, ही बिल्डिंगची जागा. आता बघा ही समोर मेट्रो आली आहे मानपूरची, ही ब्रिजवरती दिसते बघा, तुम्हाला दाखवतो. ह्या मेट्रोवरती एक एक दिवस एपिसोड होता हे मेट्रो.